नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे kokanikishor. आज पुन्हा एकदा घेऊन आलोय आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ. माझ्या बाजूला आमचा आत्ते भाऊ जतीन गमरे बसलेला आहे. त्याचं लग्न जे आहे ते 2 फेब्रुवारीला आहे आणि कोकणात अशी पद्धत आहे की कोकणामध्ये लग्नाच्या आधी घरी जो नवरदेव असतो त्याला आपण माकू लावायला बोलवतो. तर आम्ही देखील आमच्या या विरारच्या घरामध्ये जतीन याला माकू लावायला बोलवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माकू लावण्याची एकंदरीत पद्धत कशी असते कोकणामध्ये, ॲक्च्युली गावी वेगळी असते, गावची घरं वगैरे असतात, समोर अंगण असतं, त्याच्यामध्ये चांगली रांगोळी काढलेली असते, अंगण वगैरे चांगलं सारवलेलं असतं. परंतु आपण आता मुंबईमध्ये राहतो आणि त्यामुळे मुंबईची जरा पद्धत जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. पाठीमागे तर तिकडे फ्रंट साईडला घराच्या दरवाजाच्या बाजूला आपण चांगली रांगोळी काढत आहोत. तिकडे वहिनी वगैरे आहेत, भाऊ वगैरे आहेत, ते मदत करत आहेत रांगोळी काढायला. इकडे घरामध्ये आपण पाट मांडणार आहोत, तिथे देखील आपण रांगोळी काढलेली आहे. तर एकंदरीत आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये माकू लावण्याचा हा जो पद्धत असते कोकणामध्ये ती कशी असेल हे थोडक्यात पाहायला भेटणार आहे. बाजूला आई आहे. तर कोकणामध्ये जेव्हा माकू आपण लावतो त्यावेळेस गाणं बोलण्याची एक पद्धत असते. बायका सर्व एकत्र येतात भावकीच्या वगैरे आणि गाणं वगैरे बोलतात, तो एक आनंद असतो. तर आई देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला गाणं बोलताना आपण दिसणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे माकू लावण्याचा तो कसा होणार आहे ते आपल्याला या व्हिडिओतून पाहायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ही रांगोळी काढलेली आहे मानसी आणि शनाया आणि मगाशी सुंदर अशी. इथे आपण पाट मांडणार आहोत. आणि जर आपण बाहेर गेलो तर बाहेर इकडे सर्वजण रांगोळी काढतायत. एक्सक्यूज मी साईड, इकडे बघा, इकडे गौरवी आहे, वहिनी आहेत, भाऊ आहे, मानसी आणि ताई देखील आहे. इकडे सुंदर आपल्या दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढत आहेत.
फुटेज खायला आलाय हा मामा.
अजून रांगोळी थोडीशी बाकी आहे.
ऍक्च्युली मामाने काहीच हेल्प नाही केली आहे.
रांगोळी पूर्ण झाल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे. जतीनचं नाव जे आहे ते लिहायला आता सुरुवात झालेली आहे.
फक्त रांगोळी आणि
रांगोळी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. बघा मित्रांनो, जतीनचा माकू समारंभ welcome रांगोळी काढलेली आहे. इकडे मानसी, वहिनी, गौरवी, ताई सर्वांच्या मेहनतीने ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. आणि आतमध्ये जर आपण गेलो तर आता माकवाला जतीन जो आहे तो बसणार आहे. इकडे ऑलमोस्ट तयारी चालू केलेली आहे मानसीने. हे बघा, पाट मांडून झालेला आहे. साईडला गोंडे जे आहेत मखमलीचे ते मांडत आहे. माकवाचं ताट, त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या सेट झालेल्या आहेत. आणि इकडे जे आपण दिवा वगैरे लावणार आहेत, तांदूळ वगैरे आलेले आहेत. अशा तयारीला आता सुरुवात झालेली आहे. नवरदेव बघा इकडे एक्सायटेड आहेत माकवासाठी आणि माकवाला आता सुरुवात होणार आहे. चला उठा सर्वांनी. नवरदेव इथे बसलेले आहेत, छोटा प्रियांश देखील तयार आहे. इकडे शनाया, जीवक आणि पाठी ताई आणि आई तर पहिलीच रेडी आहे.
तर आता लाव मग माकू.
हा हळद कुंकू लावून झालेला आहे. आईने हळद कुंकू लावलेला आहे जतीनला इकडे. हो, आणि आता माकू लावायला सुरुवात करते आई.
उद्या पेपर आहे ना त्याचा. मग
मग त्याला जेवण द्यायचं ना.
एक्झाम चालू झाली आहे ना, टेस्ट द्यायची आता तिची.
तुम्ही दोघांनी जेवायचं ना मग.
नाही, डान्स पण बसवायचं नंतर.
तुम्ही दोघांनी जेवून घ्यायचं.
झालं ना, जेवून घेते.
जेवून घे. अरे डान्स साठी बोलावलं टीचरने.
इंजेक्शन घेऊन राहिले त्याचे पेन नको येऊ.
लाव पायाला लाव.
हा, लय बोटं काळी झाली.
झाले. त्यांना भेटेल.
आई आम्हाला हाय हाय हाय.
आपण जरा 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 हात लावता लावा.
नेक्स्ट वहिनी आहेत माकू लावायला.
मेरे प्यारे देवर जी बने हैं दूल्हे जी, मेरे दूल्हे को नजर ना लगे.
ए आई, गाणं बोल ना.
हा, मामी गाणं बोला.
चला की गया बायानो, नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
चला, नेक्स्ट नंबर आहे मानसीचा. बायानो नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
चला की गया बायानो, नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
चला की ग आया बायानो, नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
जतीनच्या मला त्याच्या आईने रंग दिला, त्याच्या आईने रंग दिला.
इकडे आई आहे, ती गाणी बोलते माकवाची, मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि इकडे माकवाचा प्रोग्राम आहे तो चालू आहे.
जतीनच्या माकवाला त्याच्या आईने रंग दिला, त्याच्या आईने रंग
तिकडे आई जी आहे, तिकडे आई जी आहे ती कोकणामध्ये आपण माकवाला जी गाणी बोलतो ती बोलते बघा.
चला की गया बायानो, नका वेळ लावू माकवाला, वेळ लावू माकवाला.
कशी आहेत गाणी बघूया चला आपण माकवासाठी बोलली जाणारी गाणी.
नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
जतींच्या माकवाला त्याच्या ताईने रंग दिला, त्याच्या ताईने रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या ताईने रंग दिला, त्याच्या ताईने रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या भाऊंनी रंग दिला, त्याच्या भाऊंनी रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या भाऊंनी रंग दिला, त्याच्या भाऊंनी रंग दिला.
चला की गाया बयानो नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
चला की ग आया बायानो नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
जतींच्या माकवाला त्याच्या वहिनीने रंग दिला, त्याच्या वहिनीने रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या वहिनींनी रंग दिला, त्याच्या वहिनींनी रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या वहिनीने रंग दिला, त्याच्या वहिनीने रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या वहिनींनी रंग दिला, त्याच्या वहिनींनी रंग दिला.
चला की गाया बयानो नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
चला की ग आया बायानो नका वेळ लावू माकवाला, नका वेळ लावू माकवाला.
जतींच्या माकवाला त्याच्या भाऊंनी रंग दिला, त्याच्या भाऊंनी रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या भाऊंनी रंग दिला, त्याच्या भाऊंनी रंग दिला.
जतींच्या माकवाला त्याच्या मामींनी रंग दिला, त्याच्या मामींनी रंग दिला.
मित्रांनो, माकू जो आहे तो लावून झालेला आहे. आता जतीन चाललेला आहे आंघोळी करायला. आंघोळ करून आल्यानंतर आपण इथे
आरती करणार.
आरती करणार आहोत. भेटू आपण डायरेक्ट आता आरती करताना.
लावलंस?
हळद कुंकू लावतायत एकमेकींना, ताई आणि इकडे आई आहे. स्टार्ट. हळद कुंकू, ओके. दोन टिक्के लावून झालेत. स्टार्ट. गौरवी आणि आई हळदी कुंकू लावतात एकमेकींना. जतीन गेलेला आहे आंघोळीला. त्याच्यानंतर आपण इथे आरतीचा प्रोग्राम करणार आहोत.
प्रियांशी इकडे, प्रियांशी. आई नाही, आई काम करते. तुला जायचंय की नाही फिरायला स्टेशनला?
नवरदेव जो आहे तो मित्रांनो आंघोळ करून रेडी झालेला आहे. आता आपण त्याची शेज भरणार आहोत आणि त्यानंतर सर्वजण आरती करणार आहेत. इकडे पाहिलं तर नवरदेव जो आहे तो तयार आहे. नवरदेव तयार झालेले आहेत बघा शेज भरायला. त्यानंतर आपण आरती करणार आहोत. पाठीमागे लाइटिंग आहे, चमकते नवरदेवांच्या. चला करा सुरुवात. पहिला शेज कोण भरते? आई. चला आई तयार आहे शेज भरायला. हळद कुंकू आणि तांदूळ जे आहे ते लावणार आहे. कुंकू लावलेला आहे आणि नंतर हळद. पाठीमागे प्रियांश आहे, तो म्हणतोय माकू लाव. एन्जॉय करतोय प्रियांश. चॉकलेट क्रंच घरी बनवलेला आहे वहिनीने आमच्या. आणि नवरदेव बघा आशीर्वाद देते आई नवऱ्याला.
खोपरं फोडू नको.
आरती करते ताई जतीन नवरदेवाला आपल्या. कुंकू हळद आणि आता येणार आहेत त्यानंतर तांदूळ. शेज भरून झालेली आहे इथे. आरती आता करते. नेक्स्ट नंबर आहे गौरवीचा शेज आणि आरती भरण्यासाठी. 1 2 3.
आता राजा कुठं आहे? राजा.
वहिनीचा नंबर आहे शेष आणि आरती करण्यासाठी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
तुझी वहिनी आरती करी रे जतीन ओवाळूनी शेष भरी.
तुझी वहिनी आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी. तुझी वहिनी आरती करे रे जतीन ओवाळून शेष भरी. आरती आहे
हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
तुझी बाची आरती करी रे जतीन वाळूनी शेष भरी.
छान आहे नंबर आहे आता.
तुझी बाची आरती करी रे जतीन वाळूनी शेष भरी.
तुझी बाची आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी. तुझी बाची आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी. तुझी बाची आरती करी रे जतीन वाळूनी शेष वाळूनी शेष भरी.
तुझी बाची आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी. तुझी बाची आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
नेक्स्ट मानसीचा नंबर आहे आता. आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी. आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
तुझे भाऊ आरती करी रे जतीन वाळूनी शेष भरी.
चला आता भाऊचा नंबर आहे आपल्या.
तुझे भाऊ आरती करी रे जतीन वाळूनी शेष भरी.
तुझे भाऊ आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी. तुझे भाऊ आरती करी रे जतीन ओवाळून शेष भरी.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
आरती हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी.
बोला.
युवकचा नंबर आहे आता बघा जीवक लावतोय हळद कुंकू जतीन काकाला.
तुझा आरती करी रे जतीन ओवाळून सबरी, तुझ्या बाचा आरती करी रे Jatin ओवाळून सबरी.
Wow, very good. तुझा बाचा आरती करे रे जतीन वाळूनी शेसबरी, तुझा बाचा आरती करी रे जतीन वाळूनी शेसबरी, तुझा
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी. बोला.
आरती आहे हातामध्ये जतीन बसकी रे पाटावरी,
तुझे भाऊ आरती करी रे जतीन ओवाळून सबरी, तुझा भाऊ आरती करी रे जतीन ओवाळून सबरी,
ये काकाला करायला ये.
ओवाळून सबरी.
तुझा बाचा आरती करी रे जतीन ओवाळूनी शेसबर.
काय
छोटा प्रियांशचा नंबर आहे आता बघा.
तुझा बाचा आरती करी रे जतीन ओवाळून सबरी, तुझा बाचा आरती करी रे जतीन ओवाळून सबरी.
छोटा प्रियांश टाकाळ ओवाळतोय, शेज भरतोय आणि आरती करतोय. करी रे जतीन ओवाळून शेसबरी, तुझा बाचा आरती करी रे जतीन ओवाळून शेसबरी. इकडे आरती जी आहे ती मित्रांनो करून झालेली आहे. आरतीचा प्रोग्राम संपलेला आहे. नवरदेव जागेवरून उठलेले आहेत आणि नवरदेवासाठी जेवण मस्तपैकी बनवलेलं आहे. मेनू काय असेल आपल्याला थोड्या वेळात बघायला भेटणार आहे. त्यानंतर आपण सर्वजण इकडे जेवणाचा जो आहे तो आनंद घेणार आहोत. इकडे मानसी बघा रेडी आहे हातामध्ये जेवणाचं ताट घेऊन नवरदेवासाठी. नवरदेव आता पाटावरती बसून जेवणार आहेत आणि नवरदेवासाठी आजचा मेनू असणार आहे तो नॉनव्हेज असणार आहे. दोन स्वीट डिश देखील आहेत त्याच्याबरोबर. तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण सर्वांनी माकोसाठी तयारी केली, बाहेर रांगोळी देखील काढली, आतमध्ये पाट मांडण्यासाठी मानसी, शनाया, वहिनी आणि एकंदरीत गौरवी ताई सर्वांनी मेहनत केली. आणि मगाशी पाहिलात की आपण जतीनला पहिला माकू लावला, त्यानंतर फ्रेश वगैरे झाला, आंघोळ झाली, त्यानंतर आपण शेज भरली, त्यानंतर आरती केली. मित्रांनो गावाकडे वातावरण वेगळं असतं हे माकवाचं. आपण सध्या मुंबईच्या जीवनामध्ये जगतो. इकडे प्रियांश आहे बघा, पाठीमागे शनाया आहे आणि युवक आहे. ऍक्च्युली ही मुलं देखील ह्या प्रोग्राममध्ये सामील झालेली आहेत. त्यांना आपली संस्कृती काय, माकू लागणं वगैरे काय, ह्या सगळ्या गोष्टी आहेत समजल्या पाहिजे. अशाच प्रकारे माकू कोकणात देखील लावतात आणि आपण मुंबईला राहतो त्यामुळे मुंबईला लावलेला आहे. पाठीमागे नवरदेव आहे जो भावी तो बसलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एवढंच होतं की कोकणात ही संस्कृती आहे ती आपण मुंबईमध्ये देखील जपतो आणि अशी जपली पाहिजे, त्या उद्देशाने हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास मी याच ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटू आपण kokanikishor या आपल्या युट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.